मढ्यावरचं लोणी खात आपलं राजकारण कसं साध्य करायचं असतं त्याचा एक उत्तम उदाहरण सध्या या क्षणाला maharashtraमध्ये दिसतंय. सुरेश धस यांनी मुंडे यांच्या त्याच सातपुडा बंगल्यावर जाऊन भेट घेतली, ज्या बंगल्यावर मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये खंडणीची बैठक झाली होती असा आरोप धस यांनी केला होता. आता ही भेट त्याच बंगल्यावर झाली की कुठल्या आणखी फ्लॅटमध्ये झाली हे अजून धस यांनी सांगितलेलं नाही. कारण काय? कारण की धनंजय मुंडे यांच्या डोळ्यांचं झालेलं ऑपरेशन. आता धनंजय मुंडे त्यातून ठणठणीत बरे झालेले आहेत हे काल त्यांच्या ajitpawar आणि प्रफुल्ल पटेल यांच्या बैठकीवरून सिद्ध झालेलं आहे. त्यापूर्वी सुरेश धस यांना काळजी वाटली आणि धनंजय मुंडे यांना ते भेटले आणि मी भेटलो आहे मात्र काही त्यांनी सांगितलं नाही. आज ज्या वेळेला प्रसार माध्यमांनी ही बातमी दिली की भेट झालेली आहे, मग दुसरीकडे चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं म्हटलं की दोघंही इमोशनल आहेत, त्यांच्यामध्ये मतभेद आहेत, मनभेद नाहीये, असं समर्थन केलेलं आहे. प्रश्न आता असा आहे की ज्या स्वर्गीय santoshdeshmukh यांची हत्या झाली, ती हत्या झाली तो दिवस आठवा 9 डिसेंबर, मस्साजोगचे गावकरी रस्त्यावर आले. दिवस 1.5-2 दिवस ते रस्त्यावर बसले की ही जी क्रूर हत्या झालेली आहे, माणुसकीला काळीमा फासणारी, त्याच्यामुळं आमच्या हृदयाला चिरा पडलेल्या आहेत, आम्ही अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. मग गावकऱ्यांच्या या भावना लक्षात घेऊन मनोज जरांगे पाटील तिथं गेले. 11 तास ते तिथं उपस्थित होते. त्यांनी मग अविनाश बारगळ या पोलीस अधीक्षकांची चर्चा केली. मग पोलिसांनी त्यांना आश्वासन दिलं की सकाळी 9 वाजेपर्यंत आम्ही मारेकरी पकडवू. आणि मग ते अंत्यसंस्कार झाले. गाव थोडंसं त्या क्षणाला शांत केलं गेलं. मग आता मुख्यमंत्री devendrafadanvis हे अतिशय चाणाक्ष राज्य करतायत, म्हणजे चांगल्याही अर्थाने आणि वाईट अर्थाने देखील. मुख्यमंत्री म्हणून अर्थातच त्यांच्यावर मोठी जबाबदारी, मग राजधर्म पाळायचा आहे. मग 2014 ते 19 दरम्यान ज्या वेळेला कोपर्डीची घटना घडली होती त्याच्यानंतर आरक्षणाचे मुद्दे आले आणि मोर्चे सुरू झाले. ते निघालेले 57 मोर्चे कुणीही विसरू शकणार नाही.
घटना त्यावेळेला ती दुर्दैवी होती, त्याच्यानंतर आरक्षणाची मागणी आली आणि मग त्याचीच पुनरावृत्ती जर आता पुन्हा झाली तर करायचं काय, प्रश्न तो आहे. निवडणुका येतात आणि जातात, म्हणजे समाज हा आपल्या जातीचा आहे वगैरे असं पाहून मतदान करत नाही, तो चांगले लोकप्रतिनिधी निवडतो, त्याच्यावर सोशल फॅब्रिकवर आपला विश्वास आहे. मग त्या दृष्टीने आपण निवडणूक लढली पाहिजे, त्या दृष्टीने आपली रणनीती असली पाहिजे. म्हणून devendrafadanvis यांनी काम केलेलं आहे आणि त्यात ते यशस्वी झालेले आहेत, हे लक्षात घेण्यासारखं आहे. परंतु आता मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला जे काही ज्या शब्दांमध्ये गेले वर्ष दीड वर्ष हिनवलेलं आहे, शिव्या दिलेल्या आहेत आणि मग मराठा समाजाच्या मनामध्ये आपल्याबद्दल जी नकारात्मक प्रतिमा आहे ती प्रतिमा या घटनेनंतर अजून जर डाग म्हणजे वाढली तर करायचं काय हा प्रश्न. मग जरांगे पाटील यांचं नेतृत्व कुठेतरी खुजं केलं पाहिजे आणि मग मोठ्या खुबीने सुरेश धस भारतीय जनता पार्टीचे आष्टीचे आमदार हे पुढे आले, त्यांनी तो मुद्दा लक्षात घेतला. आता त्यांचा पंकजा मुंडेंवर राग की माझ्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंनी अपक्ष उमेदवाराची शिट्टी वाजवली, मग ते इकडं आले. मग भाजपचा तो आपला बूथ प्रमुख होता santoshdeshmukh, मग ते एकत्र आले आणि मग नंतर सगळं काय घडलेलं हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. परभणीला जो आक्रोश मोर्चा झाला पहिला, त्याच्यामध्ये सुरेश धस यांनी मनोज जरांगे पाटील यांना मान देण्याचा प्रयत्न केला. हळूहळू आता जरांगे पाटील यांचं आंदोलन आरक्षणाच्या मागणीसाठीचं ते आता गुंडाळल्यासारखं करण्यात आलेलं आहे आणि तशी त्यांच्या अवतीभोवती ती परिस्थिती निर्माण करण्यात आलेली आहे. आणि आता ही जी महाराष्ट्राची मन विषण्ण करणारी जी घटना आहे, संतोष देशमुखांची क्रूर हत्या, त्याचा उद्रेक होऊ नये म्हणून हे सगळं राजकारण खेळलं गेलेलं आहे. आता बरंच आहे, आता sit नेमलेली आहे, cid चौकशी करते आहे, न्यायालयीन चौकशी देखील होणार आहे. marathwada तल्या परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी, मस्साजोगचे santoshdeshmukh यांची चौकशी होत आहे. बराच काळ लोटलेला आहे. एक कृष्णा आंधळे सोडला तर बाकी आरोपी आता आतमध्ये आहेत. मग आता हे कुठंतरी आपल्याला काय, आपण जे राजकीय जे नाटक खेळलेलं आहे ते नाटक आता थांबवायला हरकत नाही आणि धनंजय मुंडे या आपल्या परम मित्राला आता वाचवलं पाहिजे. जे आरोपांचा बार त्यांच्या विरुद्ध उडतोय आणि सुरेश धस ते उडवतात आहे, ते कुठेतरी थांबवलं पाहिजे. मग अशा सूचना उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी तर दिल्या नाहीत ना, कारण चंद्रशेखर बावनकुळे हे अगदी स्वतःच्या मनासारखं बोलतील असं अजिबात नाही. त्यांना कुणीतरी सांगते आणि मग ते बोलतात आहे की सुरेश धस आमच्या पक्षाचे पक्षशिस्त, त्यांनी काय बोलायला पाहिजे काय नाही याच्याबद्दल लवकर चर्चा केली जाईल असं ते 15 दिवसापूर्वीच म्हटले होते. आणि आज जी भेट जी उघड झालेली आहे आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची जशी फजिती झालेली आहे तशीच फजिती मुख्यमंत्री devendrafadanvis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांची झालेली आहे. आता eknathshinde यांची शिवसेना मागणी करत आहे की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे. म्हणजे एकूणच हे राजकारण, समाजकारण आणि लोकांच्या भावनांशी खेळणे हे कसं आहे याबद्दल आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, सुरेश धस एवढं धाडस का करत आहे? आता हे बघा की कुणीही, म्हणजे सुरेश धसच नाही, कुणीही व्यक्ती ती हत्या बघून हळहळणार आणि त्यात जर तो लोकप्रतिनिधी असेल आणि त्याला जबाबदारीचं भान असेल तर तो अवघ्या सभागृहाचं लक्ष वेधणार. त्याप्रमाणे सुरेश धस यांनी आपलं कर्तव्य इमानीद्वारे त्यावेळेला पार पाडलं आणि मग मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतली. मुख्यमंत्र्यांना त्यांच्या गृह खात्याकडून बराच मोठा जो तपशीलवार जो अहवाल प्राप्त झालेला होता तो लक्षात घेता आणि सुरेश धस हे बोलत असताना त्यांनी प्रत्येक गोष्टीला आपण उत्तर दिलं जाईल, उत्तर देऊ आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर आपण खात्री देऊ की पाळमुळं खणून काढली जातील, beed जिल्ह्यातला अराजक आम्ही थांबवू. आणि मग त्याप्रमाणे घडत गेलं. मग आता आष्टीचा शासकीय कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये मारेकऱ्यांना फासावर लटकावतील हे देवेंद्र बाहुबली असं सुरेश धस यांनी म्हटलं. आणि मी गजनी सिनेमामधला संजय सिंघानिया आहे, मला विस्मरण होतं, म्हणजे तसंच विस्मरण आता सुरेश धस यांना परवा झालं की आपण धनंजय मुंडे यांच्या विरोधात काय बोललेलो आहे. म्हणजे बाकी राजकीय आरोप, भ्रष्टाचाराचे आरोप हे बाजूला ठेवा, मुख्य आरोप आपण असा केलेला आहे, ते सातपुडा जो बंगला आहे, या सातपुडा बंगल्यावर 19 जून रोजी बैठक झाली, धनंजय मुंडे तिथं होते, वाल्मिक कराड होता, आवादा कंपनीचा शुक्ला नावाचा अधिकारी होता, हे सगळे लोक तिथं होते आणि 3 कोटी रुपये मागण्यात आले. हे त्यांनी जाहीर सभेमध्ये पुण्याच्या सांगितलं. त्या ह्याच धनंजय मुंडेंबद्दल आपण ते बोललेलो आहोत, हे याचं विस्मरण सुरेश धस यांना झालं. आता ते म्हणत आहेत की मी अजून फाईल काढणार आहे आणि ही भेट आणि माणुसकीन वगैरे, मग मी भेटलो असं ते म्हणत आहेत. अहो तुम्ही भेटलं म्हणत आहे आणि दुसरीकडे धनंजय मुंडे यांचं कार्यालय माहिती पाठवत आहे प्रसार माध्यमांना की अशी कोणतीही भेट झालेली नाही. याच्यात काय समजायचं आहे? चंद्रशेखर बावनकुळे काय बोललेले ते आलेलंच आहे. म्हणजे इमोशनल आहेत दोघाही जण. मग आता हे सगळं जे आहे ना, हा इमोशनल हंगामा म्हणजे उभा केला गेलेला आहे. आणि आता धनंजय मुंडे यांना सावरायचं आहे, त्यांना सांभाळून घ्यायचं आहे असंच ठरवलं गेलेलं आहे. नाहीतर इतक्या दिवसात धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला असता. हे चौकशीचे सगळे नाटकं सुरू आहेत. जिल्हाधिकाऱ्याला बोलवायचं, जिल्हा नियोजन मंडळाचं हे करायचं, पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर ताकीद द्यायची, हे सगळे वरवरचे नाटक आहेत. धनंजय मुंडेंना वाचवायचं हे आधीच ठरलेलं आहे. मग त्या दृष्टीने सगळं कृत्य चालू आहे. त्यात आता मुख्यमंत्री devendrafadanvis आणि उपमुख्यमंत्री व माजी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या एकमेकांच्या मध्ये आता सख्य राहिलेलं नाही पूर्वीसारखं. आधी नव्हतं, तो भाग वेगळा आहे, पण ते आता सख्य राहिलेलं नाही हे आता दिसून येत आहे. तसंच उपमुख्यमंत्री ajitpawar आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यामध्ये देखील सख्य नाही. मग धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांच्यामुळे सरकारची बदनामी होत आहे असं शिवसेनेचे मंत्री सांगायला लागलेले आहेत. मग आता ह्या eknathshinde यांची जी भूमिका मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात कशा प्रकारे होती याचा नव्याने तपशील सांगायची गरज नाही. मराठा सरदार, शिंदे सरकार, त्यात पुन्हा दिल्लीला आता महादजी शिंदे पुरस्कार तोही लोकनेते sharadpawar यांच्या हस्ते मिळालेला आहे. मग आता हे सगळे संदर्भ मागचे पुढचे आत्ताचे लक्षात घेता हे याच्यामध्ये होणारं राजकारण आणि त्यामुळे लोकांना होणारा त्रास, लोकांना मानसिक त्रास होतोय. कारण किती तुम्ही वेड वाकडं करणार आहे. आता पंकजा मुंडे यांच्याबद्दल बोलायचं आहे, धनंजय मुंडे यांच्याबद्दल वेगळं बोलायचं आहे, वेगळं सांगायचं आहे. त्याच्यातही एक तीर म्हणजे दोन निशाणे.
पंकजा मुंडेंनाही अंडर एस्टिमेट करायचं आहे, धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध बोलायचं आहे, कारण की काय म्हणायचंय, प्रकाश सोळंके बोलतात आहे, त्यांचे आमदार बोलतात आहे, आम्ही कुठे, भाजप कुठे बोलताय, हे असं म्हणायचं. हे सगळे नाटकं. मग याच्यामुळे क्रेडिबिलिटी कुणाची राहिलेली आता राजकारणामध्ये, हा या क्षणाचा प्रश्न आहे. आणि म्हणून असं म्हटलेलं आहे सुरुवातीला की मड्यावरचं लोणी खातं. आता हा म्हणजे थेट हा लोकांच्या मनातला तळतळाट आहे. म्हणजे लोकांना तुम्ही सांगता काय हा तळतळाट. आता 1.5 कोटीसाठी त्या संतोष देशमुख यांना मारलं, क्रूर पद्धतीने मारलं, असं सुरेश धस यांचं वाक्य आहे. धनंजय देशमुखांनी आरोप केला की बी टीम सक्रिय झालेली आहे, म्हणजे आतमध्ये जे आरोप आहेत त्यांना एंटरटेन केलं जात आहे वगैरे, ते सगळं येत आहे. आणि मग त्या मस्साजोगच्या गावकऱ्यांनी करायचं काय आणि आपली जात पात विसरून त्या क्रूर हत्येचा निषेध करणाऱ्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांचं करायचं काय, त्यांची मानसिकता कोण सांभाळून घेणार, हाच प्रश्न. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.